पडळकरांचं एक वाक्य आणि अख्खं राज्य पेटलंय. पण इथं मुद्दा इतकाच नाहीये की कोण काय बोललं, मुद्दा आहे कोण किती पातळीवर गेलं आणि कुणी पातळी किती उंच ठेवलीये. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्याविषयी वापरलेली भाषा इतकी खालची आणि असंवेदनशील होती की त्यानं फक्त एक नेता नव्हे तर हजारो कार्यकर्त्यांच्या भावनांना ठेस लागली आहे. आणि मग काय, अख्खा राष्ट्रवादी शरद पवार गट जयंत पाटलांसाठी मैदानात उतरलाय. पडळकरांच्या एका वाक्यानं पक्षाच्या रगेतून संताप उसळलेला आहे, कारण इथं प्रश्न टीकेचा नाहीये तर सन्मानाचा आहे. आणि जिथं जयंत पाटील यांचं नाव येतं तिथं राजाराम बापूंचं वारसत्वही हात जोडून उभं राहतं. सांगलीच्या रस्त्यावर आता घोषणा घुमणार आहेत. राजकीय आव्हानाला प्रतिउत्तर देताना राष्ट्रवादीचे नेते राजकीयच नव्हे तर भावनिक रेषा ओलांडत आपल्या माणसासाठी थेट मैदानात उतरणार आहेत. त्यामध्ये सुप्रिया सुळे असोत की शशिकांत शिंदे, प्रत्येक नेत्याचं एकच लक्ष आहे, पडळकरांच्या या वाक्याला उत्तर देणं आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली हा अपमान जिरवणं. या वादावर प्रतिक्रिया येत आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून, पण जनतेत एकच भावना आहे की शब्दांनी केलेले वार हे शब्दांनीच परत केले जातील, की यावेळी राष्ट्रवादी थेट राजकीय मात करूनच थांबणार. शरद पवारांनी पडळकरांना उत्तर देण्यासाठी नेमकी कशी फिल्डिंग लावली आहे तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Padalkar काय म्हणाले तर एका कार्यक्रमात बोलत असताना पडळकर म्हणाले की जयंत पाटील हा राजाराम बापू पाटील यांची औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे. आणि याच वाक्यानं राज्याच्या राजकारणात वाद उफाळून आला आणि आता हा वाद फक्त दोन नेत्यांमधील व्यक्तिगत टीका प्रतिक्रिया इतकाच मर्यादित राहिलेला नाहीये, तर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर केलेली टीका ही राजकीय व सामाजिक पातळीला घासून गेली आहे. या टीकेने केवळ जयंत पाटलांनाच नाही तर अख्ख्या राष्ट्रवादी पक्षाच्या अस्तित्वाचा, स्वाभिमानाचा आणि संघर्षाच्या वारशाचा मुद्दा उभा केलाय. पडळकरांनी पाटील यांच्या वडिलांचा उल्लेख करत अत्यंत खालच्या पातळीची भाषा वापरली आहे. तसंच एकेरी उल्लेख करत अनेक गंभीर आरोप केले, ज्याचा निषेध केवळ शाब्दिक मर्यादेत न राहता थेट रस्त्यावरच्या आंदोलनांपर्यंत पोहोचलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाने या प्रकरणात अतिशय आक्रमक भूमिका घेतली आहे. जयंत पाटील हे पक्षाचे मातब्बर, अभ्यासू आणि संघर्षशील नेते आहेत. त्यांच्या सन्मानाविरुद्ध उघडपणे असभ्य आणि वैयक्तिक टीका झाल्यानंतर पक्षाने गप्प बसणं केवळ अशक्यच नव्हे तर अशोभनीय ठरलं असतं. त्यामुळेच शुक्रवारी संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी रस्त्यावर उतरून पडळकरांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केला. हा निषेध म्हणजे केवळ एका वक्तव्यावरचा संताप नसून हा पक्षाच्या मूल्यांवर, सभ्य राजकारणाच्या मर्यादांवर आणि राजकीय वादविवादात असलेल्या आदरभावनेवर झालेला घाव असल्याचं स्पष्ट होतं. येत्या सोमवारी या प्रकरणाला आणखीन एक मोठं स्वरूप मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सांगलीत एकवटणार आहेत. विशेष म्हणजे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक दिग्गज नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. या आंदोलनाची सुरुवात होणार आहे ती स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून. हे एक केवळ प्रतिकात्मक पाऊल नाहीये तर पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्यांना संयमित पण ठाम आणि ऐतिहासिक परंपरेला साक्ष देणारं उत्तर आहे. पाटील कुटुंबाचं राजकारणातील योगदान आणि समाजातील प्रतिष्ठा यावर कोणीही प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यास संपूर्ण पवार गट त्याविरोधात एक दिलाने उभा राहील याचा हा ठोस पुरावा आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. पडळकरांच्या टीकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिल्या. विशेष करून अजित पवारांची भूमिका इथे उत्सुकतेचा विषय आहे, कारण ते सध्या सत्तेत असले तरी त्यांचा संबंध राष्ट्रवादीशी आणि जयंत पाटलांसारख्या जुन्या सहकाऱ्यांशी नातं तुटलेलं नाहीये. अशावेळी पडळकरांचा बचाव करणं त्यांना सहज शक्य नव्हतं. फडणवीसांनीही पडळकरांच्या वक्तव्याबाबत फारसा बचाव न करता संयमित आणि तपासाची भूमिका घेतली आहे. हे लक्षात घेतल्यास भाजपमध्येही पडळकरांच्या वक्तव्याला सार्वत्रिक समर्थन नाहीये हे स्पष्ट होतं. पडळकर हे स्वतः ओबीसी समाजातील आणि थेट भाषेत बोलणारे, ग्रामीण भागात लोकप्रिय असलेले नेते आहेत. परंतु लोकप्रियता आणि परखडपणा याचा अर्थ हीन स्तरावरची टीका असं होत नाही. ते स्वतः अन्यायाविरुद्ध बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात. मात्र जेव्हा वैयक्तिक टीका, मृत व्यक्तींचा संदर्भ आणि एकेरी उल्लेख यांचा वापर केला जातो तेव्हा तो समाजात चुकीचा संदेश देतो. त्यामुळे यावेळी पडळकर स्वतःच्या शैलीने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेत असल्याचं चित्र दिसतंय. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर शरद पवार गटासाठी ही एक मोठी संधी आहे. जयंत पाटील यांच्यासारख्या अनुभवी, संयमी आणि दूरदृष्टी असलेल्या नेत्यावर झालेली ही वैयक्तिक टीका पक्षाला सहानुभूती मिळवून देणारी ठरू शकते. याच माध्यमातून पक्ष कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. एकंदर पाहता पडळकर यांच्या एका विधानानं राज्यात सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील संघर्ष आता पुन्हा एकदा उफाळून आलाय आणि आता हा लढा केवळ शब्दांचा न राहता जनतेच्या न्यायदिशेवर, सामाजिक जाणीवेवर आणि राजकीय पातळीवर निर्णायक ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि शरद पवार साहेब आता पडळकरांची पक्की जिरवतील अशा चर्चाही आता सुरू झाल्या आहेत. शरद पवार हे राजकारणातले खेळाडू नाहीत, ते कोच आहेत, रणनीतिकार आहेत. एखादी गोष्ट किती काळ गप्प बसून ऐकायची आणि कधी जिरवायची हे त्यांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे जयंत पाटलांसारख्या लढवय्या नेत्यासाठी संपूर्ण पक्ष एका सुरात एकत्र येतोय हे पाहून पडळकरांना राजकीय आणि सामाजिक पातळीवर याचे परिणाम भोगावे लागतील हे नक्की. आता या घडामोडींवरून देवेंद्र फडणवीस पडळकरांचा नेमका काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. या सर्व घडामोडींवर सध्या तरी तुम्हाला काय वाटतं? एका राजकीय नेत्याकडून जेव्हा अशा प्रकारचं बोलणं येतं तेव्हा पक्षाने नेमका काय निर्णय घ्यायला हवा यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.